ज्ञानेश्वरांना माऊली म्हणणारी आपली संस्कृती आणि लहानपणापासून तेच संस्कार माझ्यावर घडत गेले. लहानपणी मी यायचे वारीला माझ्या चुलत्यांबरोबर, माझ्या वडिलांबरोबर, आणि मला सांगायला अत्यंत आनंद होतो की माझे वडील अजूनसुद्धा वारीला स्वतः चालवत येतात ट्रॅक्टर, ज्याच्यात पाण्याची सोय असते, गरम पाण्याची सोय असते आणि त्यांना याच्यात आनंद मिळतो. त्यांना याच्यातच पंढरीला आल्यासारखं वाटतं. ते येतात दरवर्षीप्रमाणे, एक साधारण पंधरा वर्ष झालं ते इथे या पद्धतीचा उपक्रम करतात. आणि आज मला इथे येऊन म्हणजे मला असं वाटतं की मी सगळ्यांच्यात मिसळणं किंवा इथे येऊन दर्शन घेणं मला खूप खूप छान वाटतंय. मी नेहमी आई वडिलांना असं म्हणत असते की तुम्हीच दोघे माऊली आहात, पण आज खऱ्या अर्थाने पंढरपुरात येऊन माऊली भेटले असं वाटतंय. आणि जेव्हाही कधी दर्शन घेते माऊलींचं किंवा स्वामी समर्थांचं, तेव्हा खरंच येणाऱ्या वाईट गोष्टी असतात त्या निघून जाव्यात आणि आयुष्यात चांगल्या गोष्टी याव्यात, माझ्या सगळ्यांच्या सगळ्यांचं आरोग्य चांगलं राहावं असंच कायम मी त्यांना बोलत असते. त्यामुळे मला खूप छान वाटलंय.